अयोध्येत बांधलेल्या श्रीराम मंदिराचं बावीस जानेवारीला लोकार्पण होणार आहे. त्यापूर्वी मात्र राम मंदिरावरून आरोप प्रत्यारोपांचा आखाडा रंगलाय. पाहूयात.
राम मंदिराच्या उद्घाटनावरून राऊतांचा मोदींवर निशाणा. फडणवीसांच्या टीकेला राऊतांचं प्रत्युत्तर. राम मंदिरावरून भाजप ठाकरे गटात टीकेचे बाण. राम मंदिरावरून आरोप प्रत्यारोपांचा आखाडा रंगलाय. राम मंदिर लोकार्पण सोहळा जसजसा जवळ येऊ लागलाय तशी ठाकरे गट आणि भाजपमधील श्रेयवादाची लढाई अधिकच तीव्र होत चालली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राम मंदिरावरून छाताडाची भाषा केल्यावर त्याला ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनीही रोखठोक प्रत्युत्तर दिलंय.
हे तेच लोक आहेत जे म्हणायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. अरे तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला हिंमत असेल तर या अयोध्येमध्ये तुम्हाला देखील रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू.
तेव्हा आजचे व्ही I P जे आहेत हे पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडली नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे.
राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यावरून आपल्या देशात मंदिरात जाणारे एकमेव व्ही I P म्हणजे narendra modi असं म्हणत sanjay raut यांनी निशाणा साधलाय.
प्रभू श्रीरामांना असं बोट धरून हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहे, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. कोट्यवधी रामभक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे.
तर तुम्ही कार सेवेत गेले होतात म्हणता तर दाखवा एखादा फोटो, असं चॅलेंजच मंत्री गिरीश महाजन यांनी ठाकरे गटाला दिलंय.
उद्धवजी म्हणतात आमचं योगदान आहे, संजयजी सुद्धा राऊत म्हणतात आमचं योगदान आहे. त्यांनी एखादा फोटो मला दाखवावा कारसेवेत गेलेला, कधी ते कारसेवेला गेले, कचा त्यांचं काय योगदान आहे त्या ठिकाणी. आणि आम्हाला आमंत्रण याचं केंद्र सरकारच्या सूचीमध्ये त्यांचं नाव नसेल, त्यामुळे त्यांना बोलावलं नाही. आणि
विद्यमान भाजपच्या नेत्यांचा राम मंदिर आंदोलनाशी संबंध काय असा सवाल राऊतांनी उपस्थित केला होता. त्यावर संजय राऊतांचाच राम मंदिर आंदोलनाशी संबंध काय? उद्धव ठाकरे कधी गंगा पूजनाला गेले होते? sanjay raut यांचा कार सेवकांशी संबंध काय? या आणि अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती करत आशिष शेलार यांनी ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय.
sanjay raut आणि उद्धव ठाकरेजी असे नतद्रष्ट लोक आहेत किंवा त्यांचा पक्ष आहे की ज्या समाजवादी पार्टीच्या मुलायम सिंगांनी राम मंदिराच्या ठिकाणी असलेल्या बाबरी मस्जिदीच्या आंदोलनाला ज्या कोठारी बंधूंवर गोळ्या झाडल्या त्या समाजवादीबरोबर हात मिळवणी करणारं पाप हे sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. त्यांनी याच्यावर न बोललेलं बरं.
थोडक्यात काय तर बावीस जानेवारीचा दिवस जसजसा जवळ येईल तस तसे टीकेचे बाण अधिक टोकदार होतील यात शंका नाही. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.